आता गद्दार जर राहिलो असतो तर त्रेसष्ट हजारचं लीडच भेटलं नसतं. लोकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे माहित नाही, लोकांना काही एकनाथ शिंदेकडे जाणं नाही, त्यासले गुलाबराव पाटीलच पटेल. काय गरज आहे कोणकडे जावानी? गाडी नडली तर आमदारकडेच पहिले माणूस जातो. कोण जाईन एकनाथ शिंदे तर भेटता बिचारे, पण तुमचा एकनाथ शिंदे बी मीच, तुमचा जिल्हा प्रमुख बी मी, तुमचा तालुका प्रमुख बी मी. त्यामुळे लोकांनी हे मान्य केलं आहे की गुलाबराव पाटलांनी आणि आमच्या पाच आमदारांनी जो निर्णय घेतला तो जर मान्य राहिला नसता तर आम्ही मायनस राहिलो असतो. पाचशे पाच आमदार जे शिवसेनेमधून फुटले असं म्हणतात, त्या पाचीच्या पाची मतदारसंघामध्ये आम्हाला लीड मिळालेला आहे. लोकांना काय घेणं देणं नाही. आता उद्धव साहेब ठाकरेंची शिवसेनामध्ये नऊ सीट आल्या, नऊ सीट आल्या, कशा आल्या तुम्हाला माहित आहे. मुस्लिम बांधवांनी वन साइड मत दिली. दलितांना सांगितलं की तुमची मुकुंदराव सुन ले मेरे भाई, जय भीम बोलो सुनो. बौद्ध लोकांना सांगितलं घटना बदल डालेंगे, अब की बार चार सौ बार घटना तडीपार. दलित म्हणले कसं होईल कसं होईल कसं होईल. मुस्लिमांनी डायरेक्ट वन साइड दिले, दलितांनी दिले, म्हणून त्या नऊ सीट दिसता. वो मायनस करलो भला वोट तुम करा बरं मायनस, तीन चारच दिसले असते तुम्हाला. हे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना आजो धंदा झाला आहे. प्युअर सात आले आमचे, प्युअर सात धनुष्यबाणचे आणि दहा आमचे भाजप Shivsena मिळून आमचे सोळा सतरा ज्या सीट आल्या, या प्युअर सीट आमच्या आल्या. हे त्यांनी तर धन्यवाद मानले पाहिजे की मुस्लिम लोकांनी आणि दलित लोकांनी त्यांना मतं दिले म्हणून त्यांच्या नऊ सीट दिसताय. त्या दिवशी ते तुमच्या मागून सरकून जातील. मग Sanjay Raut तेरा क्या होगा रे? हा, असा बोलतोय तो कसा पाचशे सीटला गेले तो ना मावरा ती सकाळी उठाला भोंगा ला भोंगा ला भोंगा, तू माया तावडीत ये. त्याला तर बोललो होतो मी की तू खरं तुझ्या मायबापचं दूध पिलंय तर जळगाव ग्रामीण मतदारसंघातून उभा राहा, तुला आडवा करून भगवा झेंडा नाही वासराच्या भावाचा नाव. अरे आपण लोकांमध्ये राहणारे लोक आहे, जमिनीशी जोडणारे लोक आहे, बैलाच्या तालावर चालणारे लोक आहे, कपाशीची जात जाणणारे लोक आहे आम्ही. तुला काय माहिती आहे आमच्या एक्केचाळीस लोकांचे मतं घेतल्या चोट्यान तू खासदार झाला तिथे बडबड करतोय. कशाचा खासदार झाला असता? फक्त आम्ही मतं दिले म्हणून खासदार झाला. आणि आता आता या मतदारसंघामध्ये आम्ही कोणावरच टीका केली नाही निवडणुकीमध्ये, तुम्ही पाहिलं असेल.